A P N news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त घाणेगाव तांडा येथे भव्य अशी मिरवणूक रॅली काढण्यात आली. याबाबत सविस्तर असे की दिनांक पंधरा फेब्रुवारी म्हणजेच बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराजांची जयंती, त्यानिमित्त घाणेगाव तांडा या ठिकाणी सेवालाल महाराजांच्या प्रतिमेची शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. हा दिवस बंजारा समाजाचा सर्वात मोठा सण असून महिला पुरुष कुठेही न जाता या दिवशी सेवालाल महाराज यांच्या जन्मदिन म्हणून साजरे करतात. या दिवशी महाराष्ट्र व पूर्ण भारतामध्ये प्रत्येक तांड्यात श्री संत सेवालाल महाराज यांचा जन्मोत्सव सण म्हणून हा दिवस साजरा करतात. प्रत्येक तांड्यातील महिला आपापल्या अंगणात सडा सारवण करून घरासमोर रांगोळी काढतात व प्रत्येक घरात भोग देऊन महाप्रसादाचे वाटप करतात व मोठ्या प्रमाणावर अन्नदानही करतात. या प्रसंगी तांड्यातील महिला पुरुष तसेच बालगोपाल मुले मुली हे पारंपरिक गीत गाऊन नृत्य करतात व अशा प्रकारे आनंदोत्सव साजरा करतात. घाणेगाव तांडा येथील या कार्यक्रमाला गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील व संपूर्ण गावातील महिला व नागरिक हे नेहमी सहकार्य करतात. A P N news साठी sunil chavan, ghanegaon tanda, soygaon.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.